जालन्याच्या मंठा शहरात उद्या आंबेडकरी संघटनाकडून बंदची हाक. बंदवेळी नागरिकांनी शांततेत निवेदन द्यावे. जो निषेध करायचा तो शांततेत करावा. जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांचं आवाहन. बंदवेळी सामाजिक मालमत्तेचे नुकसान होणार नाही, सर्वसामान्य नागरिकांना अडवले जाणार नाही याची पोलीस दक्षता घेणार. आयुष नेपानी. जालन्याच्या मंठा शहरात उद्या आंबेडकर संघटनाकडून बंदची हाक देण्यात आलेली आहे. या बंदवेळी नागरिकांनी शांततेत निवेदन द्यावे, जो निषेध करायचा तो शांततेत करावा, असं आवाहन जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी आज दिनांक 11 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान केलंय. बंदवेळी आंबेडकर संघटनांनी शांततेत निवेदन देऊन शांततेत रोष व्यक्त करावा, असं नेपानी म्हणालेत. बंदवेळी हिंसा होणार, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होणार नाही, तसेच सर्वसामान्य नागरिकांना अडवले जाणार नाही याची दक्षता पोलीस घेणार असल्याची प्रतिक्रिया अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी दिली.
जालना पोलीसकडून नागरिकांना हेच आवाहन आहे की जे घटना झालेली आहे आणि त्यांची भावना जे दुखवलं आहे त्याबद्दल जर त्यांना काही रोष व्यक्त करायचा आहे किंवा काही निवेदन द्यायचं, ते शांतीपूर्वक पद्धतीने केले पाहिजे. बंदचं आवाहन मंठाला केलं आहे, पर ते सुप्रीम कोर्टच्या आदेशाप्रमाणे बंदला मान्यता नसते आणि त्यांना आवाहन केलं आहे जे, पण त्यामध्ये काही जोर जबरदस्ती होणार नाही याची आपण दक्षता घेणार. आणि जे आयोजक आहे त्यांच्याशी बोलणं झालं आहे, त्यांच्याकडून मंठा पोलिसनी मीटिंग पण घेतली आहे आणि पोलीसकडून हेच आवाहन आहे की जेवढा म्हणजे याच्याबद्दल जेवढे निषेध करायचे आहे ते शांतीपूर्वक केले पाहिजे आणि बाकी काही हिंसा आणि जे म्हणतो आपण पब्लिक प्रॉपर्टीचं नुकसान किंवा प्रायव्हेट लोकांना अडवणे याचा प्रकार नाही झाले पाहिजे, याची पूर्ण दक्षता पोलीस घेणार.